मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा एरंडेल तेलाचे आश्चर्यकारक 16 फायदे. नंबर 1, संशोधनानुसार एरंडेल तेल हे वेदना आणि जळजळ कमी करण्यास मदत करते. नंबर 2, पोट साफ होण्यासाठी जे चूर्ण घेतले जाते त्याचा तात्पुरता फायदा होतो, पण एरंडेल तेलाच्या वापराने परिणाम दीर्घकाळ टिकून राहतात. नंबर 3, एरंडेल तेल हे मानेचे दुखणे, कंबरदुखी, सायटिका, गुडघेदुखी, टाचदुखी, सांध्याची सूज, स्पॉन्डिलिसिस, संधिवात या सर्व वात विकारांवर गुणकारी आहे. नंबर 4, एरंडाची पाने वात आणि कफाचा नाश करणारी असतात. नंबर 5, आपल्या शरीरातील पचनसंस्थेचे पूर्ण शुद्धीकरण करण्यासाठी वर्षातून किमान 2 वेळा एरंडेल तेलाचे सेवन करावे. वसंत व शरद ऋतूत हा उपाय केल्यास वर्षभर कोठा साफ राहतो. नंबर 6, वातदोषावर एरंडेल तेल फार गुणकारी आहे. अतिचंचलपणा, अस्वस्थता, मानसिक चिंता, झोप न लागणे यासाठी लाभदायक आहे. नंबर 7, 3 मिलीग्रॅम एरंडेल तेलात 500 मिलीग्रॅम एरंडाच्या पानांची पावडर आणि गूळ समप्रमाणात मिसळून घेतल्यास खोकला बरा होतो. नंबर 8, हाडांची सूज असेल तर एरंडेल तेल बाहेरून लावावे किंवा पोटातून घेतले तरी फायदा होतो. सलग 7 दिवस एरंडाचे तेल वापरल्यास लक्षणीय फरक दिसतो. नंबर 9, एरंडाच्या पानांच्या रसात साखर घालून खाल्ल्यास कावीळ बरी होते. नंबर 10, लहान मुलांना सुद्धा पोटदुखीवर किंवा जंत कमी करण्यासाठी एरंडेल तेलाचा 1 चमचा दिला तरी चालेल. नंबर 11, अर्धा चमचा एरंडेल तेल 1 कप कोमट दुधात मिसळून प्या. हा बद्धकोष्ठतेवर एकदम उत्तम उपाय आहे. नंबर 12, हे तेल शरीराच्या मसाजसाठी वापरतात, त्यामुळे त्वचा चमकते. डिलिव्हरीच्या पिरियडमध्ये स्ट्रेच मार्क कमी करण्यासाठी एरंडेल तेलाचा वापर होतो. काळ्या डागांवर सुद्धा एरंडेल तेलाचा उपचार केला जातो. नंबर 13, त्वचेवर कट व स्क्रॅच पडला असेल तर एरंडेल तेल अँटीसेप्टिक म्हणून काम करते. नंबर 14, शरीरातील शुक्रधातू वाढवण्यासाठी एरंडेल तेलाचा वापर करतात. त्यामुळे पुरुषांमधील वंध्यत्वावर उपचार करताना या तेलाचा वापर केला जातो. नंबर 15, बदाम तेल, मेहंदीचे तेल व एरंडेल तेल एकत्र करून केसांना लावल्यास केसांची चांगली वाढ होऊन केस दाट होतात व सुंदर दिसतात. नंबर 16, केसात झालेला कोंडा कमी करून केस गळती थांबवण्यासाठी एरंडेल तेलाने हेड मसाज करावे. नंबर 17, सुलभ प्रसूती होण्यासाठी गर्भवती स्त्रियांना एरंडेल तेलाचा वापर करण्याचा सल्ला डॉक्टर देतात.
नंबर 18. डोळ्याखालील काळ्या वर्तुळावर एरंडेल तेलाचे 2 ते 3 थेंब लावून मसाज केल्यास काळी वर्तुळे कमी होतात. नंबर 19. एरंडेल तेल त्वचेवर लावल्यास ते खोलवर जाते आणि त्वचा गुळगुळीत व मऊ करते आणि सुरकुत्यासुद्धा कमी करते. पुरळ आणि कोरडी त्वचा या समस्येवर एरंडेल तेल खूप गुणकारी आहे. नंबर 20. पापण्या व भुवयांचे केस वाढवण्यासाठी व दाट काळेभोर करण्यासाठी एरंडेल तेल वापरतात. नंबर 21. एरंडीच्या पानांचा काढा करून कोरफडीच्या ज्यूसमध्ये मिसळून सकाळ संध्याकाळ प्यायल्यास मूळव्याधीवर फायदा होतो. नंबर 22. एरंडाच्या मुळाचा काढा करून प्यायल्यास पोटाची चरबी कमी होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.